आज आपण बनवणार आहोत लिंबाचं लोणचं. तर हे लिंबाचं लोणचं आपण उपवासासाठी पण वापरू शकतो. असं हे वर्षभर टिकणारं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं, चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. लिंबाचं लोणचं आपण उपवासाच्या वेळेस खिचडी बरोबरही खाऊ शकतो. तर मी आज असंच उपवासाचं लोणचं बनवणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोणतेही मसाले किंवा जिरे वगैरे मी ॲड करणार नाही. अगदी दोन तीन साहित्यामध्ये हे लोणचं आपण बनवणार आहोत आणि टेस्टी आणि वर्षभर टिकणारं असं हे लोणचं आणि तयार करायलाही खूप सोपं आहे. त्यासाठी मी हे एक किलो लिंब घेतलेले आहेत आणि हे चिरून स्वच्छ धुवून पुसून कोरडी केलेत आणि मग चिरलेत. आपल्याला याच्यामध्ये पाण्याचा अंश जाऊन द्यायचा नाहीये. पूर्ण चिरून घेतलेत, त्याच्या आठ फोडी करून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये फक्त आपल्याला साखर, लाल तिखट आणि मीठ टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता हे एवढे मोठी अशी वाटी आहे, त्याची मी दोन वाट्या साखर घेतली आहे. एक अर्धी पाऊण वाटी तिखट घेतले आणि अर्धी वाटी मीठ घेतले, बारीक मीठ घ्यायचं. तुम्ही तुम्ही लिंबाच्या प्रमाणामध्ये साखर मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला अगोदर करून बघायचं असेल तर थोडं चार पाच लिंबाचं करून बघा. त्याच्यासाठी तुम्हाला शंभर ग्रॅम साखर, दोन तीन चमचे मीठ आणि एक दोन चमचे तिखट टाकलं तरी चालेल. आपल्याला हे लोणचं आता मुरायला ठेवायचं आहे. अगोदर एका मोठ्या पातेल्यामध्ये लोणच्याच्या फोडी काढून घ्यायच्यात आणि त्याच्यासाठी स्टीलचं पातेलं वापरायचं नाही, ॲल्युमिनियमचं पातेलंच वापरायचं. स्टीलचं पातेलं या लिंबाच्या आंबटपणावर चिरण्याची भीती असते. त्याच्यामध्ये हे पूर्ण दोन्ही वाट्या साखर घालून घ्यायची. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. हे बारीक मीठ असले बारीक मीठ असल्यामुळे मी थोडं जास्त वापरले. अगोदर तुम्ही प्रमाण घेण्यासाठी थोडंच टाकून बघायचं. जर तुम्हाला कमी वाटलं तर नंतरही पुन्हा शिजवताना आपल्याला हे मीठ टाकता येतं. मी मी हे तिखट वापरले, हे बेडगी मिरचीचे लाल तिखट आहे, त्यामुळे जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे मी जास्त टाकले. त्यामुळे आपल्या लोणच्याला छान असा कलर येतो आणि लाल असं लालबुंद लोणचं पण दिसतं. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि सात ते आठ तासासाठी मुरण्यासाठी ठेवून द्यायचंय. सगळं मिक्स करून घेतलंय, साखर मीठ. आता याचं पाणी सुटून आपल्या हे लोणच्याला मुरण्यासाठी ठेवून द्यायचे सात ते आठ तास. सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकताय लिंबाला असं पाणी सुटले आणि त्याचा असा पाक तयार झालेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंच चार ते पाच दिवसासाठी मुरायला ठेवून देऊ शकता आणि मुरल्यानंतर हे लिंबाचं लोणचं वाप खाण्यासाठी तयार होतं. परंतु जर आपल्याला हे वर्षभर टिकवायचं असेल तर थोडंसं आपण याला शिजवून घेणार आहोत, म्हणजे ह्या साली लगेच नरम पडतात आणि मग दोन ते तीन दिवसामध्ये खाण्यासाठी हे लोणचं तयार होतं.
तर आता आपण याला गॅसवरती ठेवूया. मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनिटं फक्त ह्याला मी गरम करून घेणार आहे, जेणेकरून हे मीठ आणि साखर पूर्ण विरघळून या लिंबाच्या रसामध्ये एकजीव होईल आणि आपला जे हे लोणचं आहे ते वर्षभर टिकण्यास मदत होते. बघू शकता किती छान असं लिंबाला आपल्या कलर आलेला आहे लाल बुंद. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. उपवासासाठी वापरू शकतो. उन्हाळ्यात आपल्याला जेवणाबरोबर लिंबाचं लोणचं छान लागतं. मुलंही या लिंबाच्या रसाचा जो जाम म्हणून चपातीबरोबरही भाताबरोबरही खाऊ शकतात. इतकं टेस्टी हे लिंबाचं लोणचं तयार होतं. अगदी सोपं आणि साध्या पद्धतीने हे लिंबाचं लोणचं मी बनवले. कोणीही बी जरी बनवलं तरी ते न बिघडणार असं हे लिंबाचं लोणचं मी तुम्हाला दाखवत आहे. मी वर्षानुवर्ष हेच लिंबाचं लोणचं बनवते. दोन ते तीन मिनिटानंतर मी गॅस बंद केला आणि बघू शकता आपल्या या लिंबाला मी फक्त गरम करून घेतले. ह्या लिंबामधला रस पूर्ण बाहेर निघलेला नाहीये किंवा लिंबाचं सालही जास्त कडक करून घेतलेलं नाहीये. अगदी थोडंसं त्याला कडकपणा आलेला दिसतोय लिंबाच्या सालीला. इथपर्यंतच आपल्याला करायचंय, म्हणजे हे मुरायला आपल्याला दोन ते तीन दिवसात मदत होते. आता हे बघू शकता तुम्ही, गार झाल्यानंतर थोडंसं कडक साल दिसते आपल्याला. इथपर्यंत शिजवून घ्यायचंय आणि आपलं हे लोणचं आता तयार आहे. पूर्ण गार झाल्यानंतर एका बाटलीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवा किंवा वरती जरी ठेवलं तरी दोन तीन दिवसांनी याला हलवायचंय खालून वर, म्हणजे हे मुरतं आणि मग आपल्या खाण्यासाठी तयार. तुम्हाला ही लिंबाच्या लोणच्याची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा साध्या सिंपल आणि कमी साहित्यात होणाऱ्या रेसिपी मी तुम्हाला नेहमीच दाखवत असते. आवडले तर रेसिपीला नक्की लाईक करा, नक्की ट्राय करून बघा या उन्हाळ्यात. Thank you.